बळीराजा पावसाने त्रस्त, कलेक्टर नाचगाण्यात व्यस्त. धाराशिव जिल्ह्यात भयंकर पूरस्थिती असं असतानाही जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार यांचा बेजबाबदारपणा समोर. धाराशिव जिल्ह्यातील लाखो हेक्टरवरील पिके धोक्यात, शेतकरी अडचणीत असताना जिल्हाधिकाऱ्यांनी मात्र बेजबाबदार वर्तन केल्याचं समोर आलंय. जिल्हा संकटात असताना जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार मात्र नाचगाण्यात व्यग्न असल्याचं दिसून येत आहे. 24 सप्टेंबर रोजी जिल्ह्यातील नागरिक संकटात असताना तुळजापुरातील एका कार्यक्रमात जिल्हाधिकाऱ्यांनी डान्स केला. जिल्हाधिकाऱ्यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होतो आहे. शेतकऱ्यांना आधार देण्याची गरज असताना जिल्हाधिकारी डान्स करत असल्याचं नेटकऱ्यांकडून जिल्हाधिकारी जोरदार ट्रोल झाले आहेत. धाराशिव जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे. अतिवृष्टीमुळे पूर आलेला आहे. संपूर्ण जिल्ह्यामधील शेतकरी आणि नागरिक संकटामध्ये आहेत. बुधवार दिनांक 24 सप्टेंबर रोजी राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी लातूर सोलापूर येथील पूरग्रस्त परिस्थितीची पाहणी केली. उपमुख्यमंत्री eknathshinde, ajitpawar यांनी भूम, वाशी आणि इतर पूरग्रस्त भागाची पाहणी केली. त्यांनी शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या, नुकसान भरपाईचा अंदाज घेतला. अजूनही या जिल्ह्यावर वरुणराजाची अवकृपा असल्याचं दिसून येत आहे. मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे काही दिवस पावसाची रजाकारी बघायला मिळणार आहे. Bureau report, SBN Marathi, Dharashiv.